राजकीय गाळा सुद्धा सुरू होणार मतदार ऊश आहेत आणि प्रकारच्या मानसिकतेमध्ये आज लोक बिलकुल तयार बसलेले असं उमेदवार ठरवायचं कितना भेजना आहे ऊस ऊस म्हणतो भेजना है और है या बेचेंगे, तो फायदे गे नाही गॅरंटी त्यामुळे या सर्व तयारीशी आज गर्दी पाहू तो एवढी गर्दी तरीच बाबासाहेब पाटला आले पण गर्दी आहेच परंतु एक चांगल्या वातावरणामध्ये गडित काम सुरू होत नाही आगामी काळ चांगला राहणार आहे ईश्वरचं हीच प्रार्थना आहे की आगामी वर्ष शेतकऱ्यांसाठी समृद्धीच जाऊन प्रार्थना सहकार मंत्री म्हटल्यानंतर खूप जबाबदार आहे मी राज्य चालवले सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील त्या काळात होते आज बाबासाहेब आहे आणि सर्व राजकीय उत्तम जण होतात बाबासाहेबांनी थोडले बंधू बाळासाहेब जाधव आम्ही सर्वांकडून बोलून राजकीय काढलेल्या त्यामुळे मित्र पक्षामध्ये मित्रात मित्र कोण असेल तर बाबासाहेब